हॅलो, मी Mandakini Patil, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला टमाट्याचं पंचामृत कसं करायचं ते सांगणार आहे. बघा, आता आपण तेल टाकून घेतलं. तेल आपलं गरम होतं आहे. तेल गरम झालं की आपण जिरे मोहरी टाकणार आहोत त्याच्यामध्ये. तेल अजून तापलं नाही असं. आता मी जिरे टाकले. बघा, त्यासाठी मी 3 टमाटे कापून घेतले आणि थोडे मीठ, थोडी साखर टाकायची आपल्याला त्याच्यामध्ये. आणि हा मसाल्याचं साहित्य सगळं आपलं. आता कांदा कापून ठेवला. हे बघा आपलं हे बघा, कांदा टाकते मी. जेवढा कांदा टाकला आपण तेवढं छान होतं ते. कांदा आपला चांगला लाल होऊ द्यायचा आपल्याला. दोन टाकलं, लसूण ठेचून टाकलं तर टाकलं ते. आपण कोरडी चटणी करतो, कोरड्यापेक्षा ना हे छान लागते रस्सा भाजीसारखी. कोरडं तर आपण करतो, त्याच्यात हरभरा डाळ घातली तरी खूप छान होतं. पण प्रत्येकाची पद्धत वेगळी करण्याची. आज मी असंच करते. चांगला आपल्याला कांदा लाल होऊ द्यायचा आहे असं छान गुलाबी रंगावर. आपला कांदा चांगला लाल होत आला आता. छान खरपूस भाजला ना तर छान भाजी होते. तर आपण याच्यात तिखट टाकू. बघा, आपले कलरवाला तिखट इथेच टाकणार आहे 1 चमचा. अर्धा चमचा हळद, थोडी धने पावडर, शेंगदाण्याचं कूट पण टाकणार आहे, पण आपण झाल्यावर शेवटी टाकणार आहे. छान कलर आला त्याला, छान शिजायचं ते तेलामध्ये.
आणि आपण फोडणीचा साखर टाकणार नाही, त्या काय होतं माहिती, कलर छान येतो भाजीचा असं. आणि आता आपण कापलेले टमाटर टाकून देत आहे त्याच्यामध्ये. बघा, आपण टमाट्याचे पंचामृत करून तयार झालेलं आहे. आता टमाट्याचं पंचामृत आपलं छानपैकी टेस्टी. आता दाण्याचं कूट पण टाकलं 2 चमचे. आवडल्यास लाईक सबस्क्राईब जरूर करा.